शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. अरबी समुद्रात एक भयंकर अशा प्रकारचं चक्रीवादळ निर्माण झाले आहे. त्यामुळे आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये मोठी भयंकर अशा स्वरूपाची अतिवृष्टी होणार आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, ठिकठिकाणी हवामान खात्याने राज्यात आज पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. जाणून घेऊयात सविस्तर अंदाज, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला आज रात्री आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता अकोट, अचलपूर, आर्वी, कारंजा, त्यासोबतच इकडे बुलढाण्याचा भाग, या परिसरात पुसद, उमरेड, माकोना, वणी, वरुड, घोटी, भंडारा या सर्वत्र परिसरात मोठा पाऊस आज रात्रीला होईल. तसेच मराठवाड्यात देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठी अतिवृष्टी आज रात्री झालेली पाहायला मिळेल. उद्या देखील आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्यात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यानंतर मात्र एकतीस तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस उघडीप घेणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील काही भागात मोठा पाऊस होईल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आपल्याला आज रात्री आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. राज्यातील इतर ठिकाणी पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला अठ्ठेचाळीस तास मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यानंतर पावसाचा जोर हा कमी होणार आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रात पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुण्याच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर सोलापूरच्या परिसरात ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलका पाऊस आज उद्या होईल. नगर जिल्ह्यात मात्र काही भागामध्ये अहिल्यानगरच्या भागात आपल्याला मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्या आहे तीस ऑक्टोबर. आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या देखील आपल्याला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश या भागात सर्वत्र मोठा पाऊस, मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा बराचसा भाग आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस यातील काही भागात उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.